Tomato मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. आपल्या पिकाची नोंदणी सात बारेवर करणं हे बंधनकारक झालेलं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 1 सप्टेंबर 2025, दुपारचे वाजले आहेत 2:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. आपल्या पिकाची नोंदणी सात बारेवर करणं हे बंधनकारक झालेलं आहे. कारण जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर आपल्याला पीक विमा, नुकसान भरपाई मिळणार नाही. त्यामुळे ई पीक पाहणी करणे हे खूप गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आपले पीक सातबाऱ्यावर नोंदवलेच पाहिजे व ती ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. मोबाईलद्वारे ई पीक पाहणी कशी करावी या संदर्भात मी एक व्हिडिओ बनवलेला आहे व आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पण मदत होईल ई पीक पाहणी करण्याची. ई पीक पाहणी नक्की करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पण ज्या काही सवलती असतील व नुकसान भरपाई ही मिळत जाईल. व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तसंच आपल्या Sheti Katta या यूट्यूब चॅनलला जर व्हिजिट केलं तर तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. व्हिडिओ पूर्ण बघावा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण मदत होईल ई पीक पाहणी करण्यासाठी. तर चला मित्रांनो, आजच्या टोमॅटोच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची आता सध्याची परिस्थिती बघताय मित्रांनो. मित्रांनो, 2:30 वाजलेले आणि 2:30 वाजताची परिस्थिती बघताय तुम्ही. दोन लाईन अर्ध्या अर्ध्या लागलेल्या आहे, म्हणजे एक लाईन पूर्ण लागलेली आहे. अशी आवकीची परिस्थिती मित्रांनो आणि बाजारभावाची पण परिस्थिती थोड्याच वेळात आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला डिटेल बाजारभाव कळून जाईल. व्हिडिओमध्ये 2048, 108, आर्यमान या सर्व व्हरायटींचे बाजारभाव सांगितलेले आहे मित्रांनो. आज थोडासा बाजारभावामध्ये थोडासा आपल्याला उठाव जाणवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा व आजचे काय बाजारभाव निघाले हे जाणून घ्या. चला मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील 20 किलोसाठीचे Tomato बाजारभाव जाणून घेऊ. काय लावलं बाबा?
सव्वा, आपला 3.25.
3.25 का? तुम्ही काय सांगितले?
351 पर्यंत झालं पाहिजे.
351. कितीच पावती लावली?
चांगला भाव लाओ, किड़का भी आता है ना.
अरे दादा, माऊली, सगळा चांगलाच माल आहे आपला.
अभी हमारे किसान भाई लाइव है, आप बताइए कि जो माल बाजार जो गाले पे भाव कम होता है, वो क्यों होता है?
भाई, चांगला माल लाओ. हाँ, बराबर. तो भाव किड़का लाते हो क्या करेगा? और तो भाव पूरा दे रहा है, किड़का खुला रहा है माल में.
चिड़का वगैरह
कच्चा किड़का सब भर के ला रहा है. बोला व्यापारी तो पागल है, बोला खाली करा.
तो ये एक बात बताइए सेठ जी, ये माल आपको क्या दाम में चले?
कौन यही की रेट है तुम्हारे और अंदर तो और दूसरा माल है.
बोलो, कौन सा निकालो?
हाँ, बोला ऐसा माल लाओ, ऐसा माल दिखा रहा हूँ, ऐसा माल लाओ ना, ऐसा माल लाओ ना.
बोलो, कौन सा निकालो? कौन सा निकालो?
सैंपल को लाते हो, सैंपल को लाते हो तो भैया सैंपल को लाओ, कैसा माल है ऐसा
सैंपल नहीं चलेगा ना.
बिल्कुल बिलकुल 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 बिलकुल.
दिखाओ ना, व्यापारी कोई भी कम नहीं करेगा.
आपला माल सांगा.
अब लोकल वाले भी है, बांग्ला वाले भी है. अब किलका भर के ला रहा हो तो अभी करेगा ना भाव.
नहीं नहीं, लेकिन हर किसान के आपके गाले पे वो जाके कम
और
एवढ्या लांबून माणसं येते कशासाठी?
क्यों होता है वो?
किलका भर के लाते ना, कच्चा किलका तो भाव पूरा देना है, मतलब भाव पूरा देना है.
हा? हे लुटून आणि तुम्ही
हम किलका को भर के ला रहा हूँ, कच्चा को ला रहा हूँ.
हर किसान यही बोलता है कि एम एम के गाले पे अगर गए 50-60 रुपए कम होते, 100
आमची कमीत कमी 600.
किलका 500 का,
रुपए कम होते, क्यों होते ऐसा?
बातमी नाही.
500 का माल लिया, क्या भाव पड़ा?
25 रुपए माल है ना, 25
किलो माल घेऊन
2 किलो माल कितना हो गया?
50 रुपए.
फिर?
लेकिन ऐसा नहीं ना, शेतकरी भी वो छानबीन के लिए आते हैं ना वो.
तालुका निफाड, जिल्हा
किसान को भी सोचना चाहिए ना.
सॉर्टिंग करते करके लाते हैं ना फिर.
चलूं, चांगला माल लेके चलूं ना.
ओके.
सब अच्छा भाव ले लिया.
धन्यवाद माझ्या.
नहीं, भाव तो अच्छा रहता है, लेकिन उधर खाली होना मांगता है नहीं का?
अरे, चांगला माल आने खाली होगा ना, किड़का लगा फिर.
ओके. काय लावलं तुम्ही याचं का? किती लावले ते याचे?
काच? 611.
611.
कोण ये नाही.
हा.
511.
511 का? बर, ओके. काय भावान द्यायचा?
हा मला आता 500 600च्या पुढेच आहे.
पूर्ण नाही, माल चांगला आहे.
हा माल साफ आहे आपला.
माल साफ आहे.
210 जाळी.
बरोबर, 210. अरे मान, हा अरे मान. कुठले शेतकरी?
मरळगोई, मरळगोई खुर्द.
मरुळगोई खुर्द.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ओके. अरे मान किती कुठं आहे हो?
तिसरा चौथा पुढा असं.
तिसरा चौथा कुठं, ओके.
एक आणि दोन जाळीला पहिला दुसरा पुढा लई.
हा, बरोबर.
210.
210 जाळी.
हे दोन
ठीक आहे, समोरची पीक.
काय लावायचं?
611.
लोकल.
लोकलला लावा 591.
471.
491 परवा दिवशी इकून जाईल इड मी. 491 इकून जाईल इड. गुवाहाटीवाल्याला खाली केलं इड म्हणे लोकल, तिड जाऊन 91 ना खाली केलं लोकल वाले.
लोकल आणि तिकडं गुवाहाटीला माल खाली करतात.
इकडे वेगळं बोलत आहे, तिकडे वेगळं बोलत.
पावती लिहिणार वेगळे राहते तिकडे, इकडं तिकडचे वेगळे राहते ते.
तिकडे येत नाही कोणी.
दादा राहते.
गाडी बसून देते, उतर लगेच जातो पळून लगेच.
नाही नाही, हे स्वतः शेती आहे, काही विषय नाही.
वजन घ्या तुम्ही, वजन तर कम्प्लीट आहे.
हा.
वजन पुऱ्या गाडीचं घ्या.
सांगितलं, बोलू 591. मग निघाल, थांबा अजून थोडे.
भाऊ, काय लावले याचे?
ते म्हणून राहिले 451.
451. तुम्ही काय सांगितलं?
आम्हाला साहेब पंजाची इच्छा 500 रुपये.
बरोबर, मला आहे.
नाही, लावा ना पंजा लावा पंजा लावा ना, तुम्हाला म्हणलं लोकल जरी असतो, परत लोकल आहे आपलं तर काम हे बघ.
उधर दूसरे जगह क्रॉस होता. 451.
खराब नाही,
किटकिट नाही, काय नाही, खाली होईल तिकडे. आपण गाड्यावर काही करत नाही.
अहो, असं म्हणताय किटकिट असं सगळं म्हणतात ते. असं पैसे कमी होतात गाड्या घेऊन.
गाड्यावर इकडं हे काय ऑन रेकॉर्ड आहे.
ऑन रेकॉर्डला काय करणार तिकडे? ऑन रेकॉर्ड लोकांच्या भावाला नाही ते करते का हो? जमिनीची इकडं टमाट्याची गोष्ट चालली तिथं गाड्यात जन्म लिहिले झाला 4 वर्षामध्ये टमाटे इथं का अजून रुपये कमी केला नाही आतवर एका गाड्यावाल्या.
माझ्या बरोबर आज
नाही, नाही, तरी नाही होत, तरी नाही म्हणा. लावा 500 लावा. अहो नाही, तुम्ही माणसं असं निघालं तू काय बोलला तिकडे गेलं.
बरं, 61 लावता, 61 लावता.
नाही नाही पंचायत लावायचं आता आमची इच्छा आहे.
पंजानच विकायचा आज.
हा.
ओके.
एवढं का शेतकरी लॉस घेऊ शकतो, काही करू शकतो.
बरोबर आहे, बरोबर, काय हरकत नाही.
शेतकऱ्याला करता येतो टमाट्याचं.
आणि मग काय करणार तरी ते तिकडे जाऊन 10-20 रुपये कमी करतात.
एवढ्या भावालाच बांधता येतं. किती लावले?
31 लावले होते.
431 काय?
51ची अपेक्षा आहे.
51ची. बर, यांनी किती? चार यांनीच लावले 431. बर, किती तोडा आहे? नववा. कुठला माल? मानोरी, येवला तालुका. 451ची अपेक्षा, 31 लावले. अरे माने ना हो. बर, कशी आहे प्लॉटची परिस्थिती? चांगली. बर.
दरवर्षी चांगली, दरवर्षी.
बर, काय भाव लावले शेट?
मीडियम माल धरा.
किती लावले? 400. 401 मीडियमचे का? ओके. कुठला माल आहे?
नांदगाव तालुका.
नांदगाव तालुका. किती लावले? 421. किती ना?
माल पाहून घे. ऐ, तुला दाखवतो मी.
421.
ये बाय, ये याचा फोटो काढ. त्यांना चांगलाच मला तर फोटो काढतो रोज रोज.
आबा, किती लावले? किती लावले?
मी 500 रुपये.
500 रुपये.
त्यांची 441 अपेक्षा आहे, मी 421 रुपये लावले. पलटी भाव, भीमाशंकर कॅश पेमेंट.
बर.
लगेच खाली घ्यायचं, लगेच पैसे घेऊन जायचे.
400 मी सांगितलं.
बरोबर लावले.
मी सांगितलं तेवढं लावा तुम्ही.
द्या वाढून द्या, जाऊ द्या, चला. द्या दहा वाढून जाऊ द्या. 31 करून द्या, जाऊ द्या. काय ते ऐकून घेतील, काय काय जा.
431.
हा.
ओके.
माल दाखवला ना तुला मी.
माल चांगला आहे ना.
आम्हाला फक्त किडकं नाही, हे बी
माल आमच्या घरचाच आहे, माल घरचाच आहे आमच्या.
नाही भाऊ आमचा.
क्या लगा है सेठ इसका?
इसका 500 रुपये.
511.
हाँ.
ओके. इसका ये नहीं जलेगा क्या? ये कहाँ के लिए? बांग्ला, गुवाहाटी?
बंगला.
बांग्ला. ओके. 511 रुपये. किती सांगितले तुम्ही?
दोन वक्कल आहे का माऊली? दोन वक्कल आहे? काय लावायचं बोला. बरं, हे 350 आणि ते 450. पलटी भाव. ठीक ठीक. मग आता किती लावले?
511.
511.
511.
बहुत बढ़ेगी मार्केट अभी.
बढ़ेगी.
मार्केट बढ़ेगी और अभी.
अच्छी बात है फिर.
मार्केट चांगली रहेगी.
शेतकऱ्याला पैसेच झाले पाहिजे.
होएगा चांगली मार्केट रहेगी.
शेतकऱ्याला पैसे झालेच पाहिजे.
किसान का पैसा बनेगा, मार्केट और बढ़ेगी.
बढ़ेगी.
मार्केट बढ़ेगी और अभी.
अच्छी अच्छी. कितने पे जाएगी?
डेली बढ़ने पड़ेगी अब.
ठीक है, अच्छी बात है ना फिर. 511 MM double M.
अभी तो मार्केट बढ़ेगी ना, अभी पहली क्वालिटी.
बांग्ला के लिए. ओके. कितना लगा है सेठ?
450.
450. बरं. अपेक्षा किती सर? 500ची का? बरं. अरे मान्य ना हो? कुठला माल आपला? रायपूर. कितवा तोडा आहे? आठवा. ओके. काय पोझिशन सेट आता?
450 माल.
हो. 450 ना. बरं, काय येत्या 10 दिवसात काय वाटते पोझिशन?
डबल होईल.
<laughs> डबल झाली चांगलीच आहे.
बर. 61 रुपये बोल के गए खाने वाला.
खाली नहीं होगा ना.
क्या लगाया आपने?
4 रुपया.
कितना?
4 रुपये.
4 रुपया. ओके. का की मंडी? पंजाब. किती ना मागितलं होतं आधी?
461 रुपये.
461 ची पावती.
हा, ते 400 म्हणून राहिले.
बर. 400. <laughs> आता त्याच्या पुढंच जावं लागेल.
61 रुपये मागितलं, 461 रुपये. हा.
किती याच्यामध्ये?
एकच वक्कल आहे.
मला असंच नाही.
सगळं असंच निघाल, कॅरेट बदली नाही होणार.
शेवट काय ना बोला.
91 सांगितले आम्ही, 61 करून राहिले.
450 रुपये पलटी करा.
नाही हो.
एक रुपये कमी नाही करा.
खराब किडका काडका निघाला तर बोलायचं आपल्याला.
450 चला.
नाही, पूर्ण एकसारखं माल आहे. वर चढा ना, वर चढा. 93 कॅरेट, एकही वक्कल आहे.
61 लावू का मग?
अहो, 61 तर लावू राहिले.
बस, कमी नाही ना होणार.
आम्ही 91 सांगू राहिले. नाही, कमी होणारच नाही.
गाडी सांगा किती?
इथूनच येडूनच 93 कॅरेट आहे.
कुठला माल बोलले तुम्ही?
नांदगाव तालुका.
नांदगाव तालुका.
हा, मांडवा.
461 लावली.
461 पलटी डायरेक्ट कॅरेट मध्ये गुजरातवाले पलटी मागू राहिले.
आपलं पण जयपूर आहे, रेट मध्ये पलटी आहे, फक्त वजन 20 किलो द्या.
अहो, वजन 20 किलो 100% देणार.
चला.
ते काही टेन्शन नाही.
कमी एक रुपये नाही होणार.
91 रुपये लावा.
एक रुपये नाही वाढणार याच्यामध्ये.
91 रुपये लावा.
कमी पण नाही करणार आहे.
61 रुपये रावणा करू राहिला.
याच्यामध्ये कमी पण नाही होणार.
अहो, झालं तुमचं म्हणणं. 91 लावा. माल असंच निघाल. माला जर काही खराब निघाली तर त्याला जबाबदार आपण. असं.
शेवट 61 रुपये होईल.
61 रुपये सांगून राहिले.
किती केले?
81.
81.
81 का?
81 गेले, 481. बर, निघाले का मग?
तुमचा काय विचार आहे?
<laughs> नाही नाही, माल तुमचा आहे, <laughs> माल तुमचा, शेवटी निर्णय तुमचा. 481, ठीक आहे.
थोडं लवकर आलो आम्ही. थोडं लवकर येले आम्ही. 4 वाजता यायला पाहिजे हो, मंडी कळते. लवकर लवकर.
501 रुपये लावू.
अरे माने का?
नाही नाही, 108.
108. कुठला आहे माल? कुठला आहे माल?
वाकी.
वाकी, ओके.
वाकी, लासलगाव वाकी.
लासलगाव.
150 जाळ्या आहे सगळं.
108चा माल.
तिकडे गेले उडीचं हे, त्याच्यामुळे माणूस वैतागत आहे.
कॅरेट किती बोलले भाऊ?
150 ही एक गाडी आहे.
150 आहे ना? आमची राहू द्या.
500.
आमच्या गाड्यावर नाराज नाही होणार, ही गोष्ट फक्त. खाली झालं पेमेंट.
पिंपळ गावाच्या कोणत्या गाड्यावर माणूस नाराज नाही होत.
नाही, आहे.
एक रुपया देतात.
एक रुपया सुद्धा नाही, काही सुद्धा म्हणजे अशी गाडी आहे. काय माहिती, अशी 100% डबल बी कर चाला तुम्ही.
तुम्ही 450 दिले ना तर सुखद खाली होणार तुमचं.
नाही.
450 दिले ना सुखद खाली होईल.
450 दिलं तर बिगर एक रुपया
हा, सुखद सुखद खाली होणार 450.
सांगतो ना, असे लय गाडी आहे का?
जर तुम्ही इकडेच 50 रुपये वाढवा घेणार तर
म्हणजे 20 रुपयाने कमी घेतील ती. आणि तिकडं फक्त माल खराब निघाला ना भाऊ, चालत नाही आम्हाला, घेऊन जाय. आम्ही घेऊन निघतो कंप्लीट. काय माहिती
मग आम्ही तिकडे काय करतो, तिथं 20-20 रुपये कमी करायचे, थोडं ऍडजस्टमेंट करून खाली करून घ्यायचं, रिटर्न नाही पाठवायचं, एवढंच आहे.
खाली करून घेतो. हा, आमचं पण तर तसंच आहे.
मग
इकडे तुम्ही सत्तानी देणार आहे.
2 नंबरचं बाथरूम आहे ना, त्याच्या समोर उभ्या लाईनीत पहिल्या लाईनीत पहिला गाळा.
काय पावते? 501.
501.
501, 501.
501च्या पावते. 108चा कसा आहे प्लॉट?
चांगलं आहे, काय अडचण नाही.
चांगलं आहे. ओके, कितीवर लागवड आहे 108ची?
2 फुट.
2 फुटावर. सरीतलं अंतर?
4 फूट.
4 फूट का? ओके, 4 बाय 2 वरती लागवड आहे. काय मागितले का नाही?
मग ते 450, 470.
470. काय अपेक्षा? 500ची. बर, चांगला आहे माल. अरे मान ना.
108.
108. कुठला? वाकी. किती कुठं आहे?
चौथा.
चौथा. बर, कितना लगा है?
531 रुपये.
531 इसका?
बंगला बंगला.
बांगला.
दिखापति. Double M.
Double M.
Double M.
Double M.
Double M, okay.
531. किती लावले होते?
जाओ काका.
531 MM वाले ते काय?
531.
लावा थोडंफार वर लावा, देऊ काढून. रेग्युलर तुम्हालाच खाली होतो व्यवस्थित.
जाओ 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 जाओ, खाली बरोबर.
531 लावू.
दिखा मोबाइल में तुम्हें.
501.
Double M.
Double.
Double M.
Double M.
Double M. अरे यार, इतने टाइम में लाओ, रखो यार, लेके जाओ.
लेके जाने का तुम्हारे पास ही जाने का कसर लग रहा है.
जाओ, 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 लेके जाओ.
कल ही तुम्हारे पास भेजता ना, कोई बात नहीं, लेकिन थोड़ा
थोड़ी किसान की इच्छा है अभी.
थोड़ा ज्यादा नहीं, थोड़ा लग रहा है.
वही बोल का 1051 में 1200 की दमा और बोलो.
तुम तो दे दे देने वाले, कोई बात नहीं, लेकिन
दे बजे.
कितनी है? 128 जाळी.
ये अभी आज आया, बुलाया ना फोन पे मैंने.
मालूम है हमने.
हाँ.
पहचाना है उसको.
बुलाया ना मैंने.
541.
जाओ.
541.
जेब में रख लो. देखो, ये देखो, देखने वाला मेरा यार आ गया ये. जाओ, जाओ.
जाणार का मग? बघितलं.
खोलना खोलता नहीं.
किसान को रोज रोज थोड़ी मांग रहे हैं.
551.
चलो चलो.
500 कौन लगाया तो कितना कट करेगा वो?
20-30 तो होगा.
एमएम के पास जाएगा तो क्या होगा? सरी का हो रहा है ना, बराबर है?
बरोबर आहे.
हाँ? नहीं, पर्ची रखता लेकिन कोई बात नहीं.
रखो, जाओ खाली रखो.
कम करते हैं, हमको 551 में खाली होना चाहिए ऊपर.
5 रुपये हट जाऊंगा.
10 पाच तो होता है, मालूम है, ये बराबर है तुम्हारा. थोड़ा लगाओ थोड़ा, 51 खाली होना चाहिए, 10-20 कम हो जाएगा.
छोटा हटवा सकते.
एशिया फ्रूट कंपनी नहीं होगा कम.
108 आहे ना? 108. बोला, किती लावली? किती लावली? 550. बर, मात्रेवाडीचा माल 108 का? अरे मान, अरे मान, काय अपेक्षा? माल चांगला आहे ना तुमचा? 600 सांगितलं का? बर, माल चांगला आहे. काय लावले मामा याचे? 501. काय अपेक्षा आहे तुमची? तेवढ्यातच खाली व्हायला पाहिजे, बरोबर आहे. खाली झालेलं मेन आहे. 501 रुपया.